बदलत्या काळानुरूप आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरून सभासदांना हवे ते देण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्या अनुषंगाने नेट बँकिंग सुरू करण्यात येणार आहे. तर सध्याच्या काळातील गरज ओळखून बँकेच्या वतीने नागरिकांनी अपारंपरिक ऊर्जा स्रोताकडे वळावे यासाठी स्वयंप्रकाश सोलर योजना सुरू करत असल्याची घोषणा कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता मल्टीस्टेट शेड्यूल बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी केली. बँकेच्या उन्नतीबरोबरच सभासदांचा विश्वास अखंडित ठेवण्याची बांधिलकी यापुढे कायम राहील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी शेड्यूल बँकेची बासष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा इचलकरंजी येथील श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृहात पार पडले. त्याप्रसंगी चेअरमन स्वप्नील आवाडे बोलत होते. याप्रसंगी बँकेचे संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या दूरदृष्टिकोनातून स्थापन झालेल्या या रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झाले आहे. आमदार प्रकाश आवाडे यांनी दिलेला आधुनिक तंत्रज्ञानाचा मंत्र अंगीकारत बँकेने आपली प्रगती घौडदौड सुरू ठेवली आहे. चालू आर्थिक वर्षात बँकेचा व्यवसाय पाच हजार कोटीच्या पार नेण्याचा मानस असल्याचे सांगत सभासदांना दहा टक्के लाभांश देण्याची घोषणा त्यांनी केली. स्वयंप्रकाश सोलर योजना अंतर्गत बँकेकडून पाच लाखापर्यंत विनातारण कर्ज उपलब्ध करून दिले जाणार असून शासनाकडून मिळणारी सबसिडी या कर्जात जमा केली जाणार आहे. या योजनेचा अधिकाधिक नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी केले. आमदार प्रकाश आवाडे यांनी शहरातील उद्योगवाढीला आणि कामगाराला मालक बनवण्यासाठी या बँकेने बळ दिले आहे. स्वप्नील आवाडे यांच्या नेतृत्वाखालील बँकेची घौडदौड वेगाने सुरू आहे. केंद्र शासनाबरोबरच राज्य शासनाच्या विविध शासकीय योजनाही लागू असून त्याचा लाभ सभासद ग्राहकांनी घ्यावा. त्याचबरोबर त्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी बँकेने प्रयत्नशील राहावे. इचलकरंजीतील उद्योग भरभराटीला येण्यासाठी आवाडे जनता बँकेने सहकार्य केले असून भविष्यातही त्याच पद्धतीने सहकार्य करून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पुढाकार घेण्याचे आवाहन केले. प्रारंभी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय शिरगावे यांनी नोटीस व विषय पत्रिकेचे वाचन केले. सर्वच विषयांना उपस्थित सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. आभार व्हाईस चेअरमन संजय अनिघोळ यांनी मानले. या प्रसंगी जवाहर छाबडा, डॉक्टर राहुल आवाडे, प्रकाश दत्तवाडे, प्रकाश सातपुते, भूपाल कागवाडे, बाबासो चौगुले, मनोहर जोशी, चंद्रकांत चौगुले, अशोकराव सौंदतीकर, डी जी कोरे, उर्मिला गायकवाड, दीपक पाटील, किरण पाटील आदींसह बँकेचे सर्व संचालक, सभासद यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.